कोलकात्यातील महिला डॉक्टर खून प्रकरणातील नराधमांना फाशी द्या याकरिता श्रमिक पत्रकार संघ रिसोड तसेच इतर संघटनेच्या पत्रकारांनी निवेदनातून केली आहे. भारतीय सभ्यता आणि संस्कृतीला काळीमा फासणारी घटना पश्चिम बंगाल राज्याची राजधानी असलेल्या कोलकाता शहरातील वैद्यकीय महाविद्यालयात घडली आहे. एकतीस वर्षीय पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या शिकाऊ महिला डॉक्टरवर अमानुष लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणातील दोषींना कितीही कठोर शिक्षा केली तरी ती कमीच वाटेल. मन हेलावून टाकणाऱ्या या घटनेचा श्रमिक पत्रकार संघ रिसोड तालुका आणि इतर संघटनेच्या पत्रकारांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. तसेच या प्रकरणातील आरोपींना फाशी देण्याची मागणी निवेदनाद्वारे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्यामार्फत निवेदनातून करण्यात आली आहे. यानंतर शोकसभेचं आयोजन करत संबंधित मृत महिला डॉक्टरला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अशा घटना देशात घडू नये यासाठी प्रशासनानं कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे, कठोर कारवाया करणं गरजेचं असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी श्रमिक पत्रकार संघ रिसोड तालुक्याचे तसेच maharashtra राज्य पत्रकार संघाचे अनेक पत्रकार उपस्थित होते.
इथे उपस्थित सर्व शोकाकुळ पत्रकार बांधव, श्रमिक पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र अंबोरे यांच्या दिशानिर्देशान्वये रिसोड तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांच्या संघटनेचे पदाधिकाऱ्यांना त्यांनी कोलकाता येथील पीडित अत्याचार प प्रकरणी डॉक्टर मोमिता देवनाथ हिच्या झालेल्या अत्याचार प्रकरणी निवेदन तथा शोक संदेश सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी आमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने डॉक्टर मोमिनताईला भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो व त्या पीडितेला न्याय देण्यासाठी पत्रकारांची लेखणी शेवटच्या टोकापर्यंत धारदार राहील अशी अपेक्षासुद्धा या ठिकाणी बाळगतो.
एकीकडे आपण आपल्या देशाला जागतिक महासत्ता संबोधत असताना देशामध्ये जे काही मागच्या पाच सहा महिन्याचा गुन्हेगारीचा जर आलेख बघितला तर खून, बलात्कार, दरोडे, उरणसारख्या शिळफाट्यासारख्या आणि काल परवा कोलकात्यामध्ये जी काही डॉक्टरसोबत घटना घडलेली आहे तर ही घटना केवळ निषेधापुरती मर्यादित नाही किंवा कॅन्डल मार्च करून हा निषेध एवढ्यावरच थांबणार नाही, तर देशाचं जे काही गृह खातं असेल, राज्याचं गृह खातं असेल तर ह्या अशा घटना रोखण्यामध्ये सपशेल अपयशी ठरलेला आहे. या घटनांचा आलेख दिवसेंदिवस वाढतो आहे आणि केवळ निषेध करूनच चालणार नाही, तर या संदर्भात आम्ही पत्रकार संघाच्या वतीनं हे निवेदन दिलेलं आहे.
प्रतिनिधी Fayyaz Qureshi, news today twenty four, Risod, Washim.